राज्यात माधव पॅटर्न राबवत महायुतीने आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात सरकारवर सातत्याने होणारी टीका रोखण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील आरक्षणाची स्थिती पाहता मराठा, ओबीसी, धनगर समाज सध्या प्रचंड आक्रमक आहे. या समाजांना शांत करायचं असेल तर या समाजाचे प्रतिनिधी लोकसभेवर पाठवायला हवेत असा प्लॅन महायुतीच्या वतीने करण्यात आला होता. हा प्लॅन आता इम्प्लिमेंट झाल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीमध्ये माधव पॅटर्न अर्थात माळी, धनगर, वंजारी या समाजाच्या नेत्यांची वर्णी लोकसभेच्या उमेदवारीसाठी लागली आहे. धनगर समाजाचे नेते म्हणून महादेव जानकर परिचित असून ते परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. तर वंजारी समाजाचे नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडे या बीडमधून लोकसभेच्या रिंगणात आहेत. तर माळी समाजाचे राज्यातील नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते छगन भुजबळ नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात असल्याची माहिती समोर आली आहे. एकंदरीतच माळी, धनगर, वंजारी हा पॅटर्न राबवत महायुतीने आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात सरकारवर सातत्याने होणारी टीका रोखण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे एकोणीसशे ऐंशी साली भाजपने माधव पॅटर्न राबवला होता. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती एकोणीसशे ऐंशी साली होती. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वसंतराव भागवत यांनी माधव पॅटर्न राबवला होता. कारण एकोणीसशे ऐंशी साली भाजपची स्थापना झाली. भाजप हा ब्राह्मणांचा किंवा उच्चवर्णीयांचा पक्ष आहे असे मत त्यावेळी होते. तर काँग्रेस मराठा समाजाला घेऊन सत्तेत होते. यावेळी उच्चवर्णीय मराठा आणि ओबीसी हा माधव पॅटर्नच्या माध्यमातून आला. भाजपने स्वतःची ओळख ओबीसी पक्ष असा दाखवला. याची सुरुवात वसंतराव भागवत यांनी एकोणीसशे ऐंशी साली केली. माधव पॅटर्नमधून मोठे नेतृत्व भाजपला मिळाले. त्यानंतर राज्यभरात हे पॅटर्न पसरले. एकोणीसशे ऐंशी साली वसंतराव भागवत यांनी दहा युवा चेहऱ्यांची निवड केली, ज्यामध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, प्रकाश जावडेकर यासारखे मोठे नेते होते. तसेच विश्वास गांगुर्डे, धरमचंद चोरडिया, भाऊसाहेब पुंडकर, चिंतामण वनगा, अरुण अडसड यांचा देखील समावेश होता. ओबीसी समाजाचे नेते प्रमोद महाजनांसारख्या ब्राह्मण समाजाच्या नेत्यांची सांगड घालत भाजपने महाराष्ट्रभर कमळ फुलवले. शेठजी आणि भटजीचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या भाजपची ओबीसींचा पक्ष म्हणून ओळख निर्माण झाली. सध्याची महायुतीची परिस्थिती पाहिली तर मराठा समाज हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत तर ओबीसी समाज भाजपसोबत आहे. जास्तीत जास्त ओबीसी समाज भाजपसोबत यावा यासाठी हा पॅटर्न राबवण्यात येत आहे. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना उमेदवारी दिली तर भुजबळांना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. तीन समाजाचे बडे नेते यांच्या नेतृत्वात तिन्ही समाजाचे प्रतिनिधित्व करावे. राजकारणात उजवे आणि डावे मानणारे वर्ग आहेत. उजवे आपल्यासोबत येण्यासाठी हा पॅटर्न भाजपने राबवला आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे सत्ताधारी पक्ष हा पिछाडीवर पडला होता. सत्ताधाऱ्यांवर टीका होत होती. या पार्श्वभूमीवर भाजपने हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? भाजपने तब्बल चोवीस वर्षांनी काढलेलं हुकमी अस्त्र माधव पॅटर्न राज्यात यशस्वी होणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.